हल्ली आपण बघतो की ऋतूचा मिथ्यायोग चालू आहे. मिथ्यायोग म्हणजे काय, की जो उन्हाळा आहे, मेचा जो कडक उन्हाळ्याचा जो कालावधी असतो त्याच्या शेवटचे दिवस 15 दिवसामध्ये पाऊस सुरू झाला. जवळपास 11 मे पासून पाऊस सुरू झाला, तो पूर्ण मे एंडिंग पर्यंत पाऊस पडत होता. 28 मेला पाऊस पूर्ण थांबला आणि त्याच्यानंतर जूनमध्ये साधारण महाराष्ट्रामध्ये 7 किंवा 8 जूनला पाऊस लागू होण्याची साधारण सुरुवात असते. तर आता कडक ऊन त्या काळामध्ये पडतंय. आता कुठं थोडंसं वातावरण बदलून ढग वगैरे यायला लागलेले आहेत. म्हणजे ज्या ऋतूमध्ये जे वातावरण निसर्गामध्ये असायला पाहिजे ते प्रॉपर तसं नसल्यामुळं जे काही सृष्टीमध्ये बदल घडतात त्याचे कळत न कळत किंवा आपल्या शरीरावर त्याचे परिणाम होत असतात. उन्हाळ्यामध्ये ऊन कडक पडलं नाही, शेवटच्या याच्यामध्ये पाऊस पडला. जिथं आता पाऊस पडायला पाहिजे तिथं आता ऊन पडायला लागलेलं आहे आणि आता थोडेसे ढग यायला लागले, म्हणजे भविष्यामध्ये काही दिवसानंतर परत पाऊस तो लागू पडणार आहे, पावसाळा सुरू होणार आहे. हे जे काही वातावरण बदलतं म्हणजे गरम गार परत गरम परत गार परत दमट अशा स्वरूपातलं मिक्स संमिश्र वातावरण सगळं सृष्टीमध्ये आपण सध्या अनुभवतोय सर्वजण. आणि याच्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये त्याचे विविध दुष्परिणाम निर्माण होऊ शकतात, विविध आजार त्यातून निर्माण होऊ शकतात. प्रामुख्यानं या सगळ्या वातावरणातल्या बदलांमुळं सगळ्यात प्रथम काय होतं की आपल्याला थोडंसं जो हे होतं म्हणजे उन्हाळ्यातून ज्यावेळेस पाऊस पडायला लागतो तर पावसाळ्यामध्ये पावसात भिजल्यामुळे याच्यामुळं सर्दी वगैरे सारखे आजार निर्माण होऊ शकतात. सर्दी असेल, खोकला असेल, त्यात येणारा ताप असेल, घसा खवखवणं असेल, असे विविध आजार त्यातनं उत्पन्न होतात. त्याचप्रमाणे भूक मंदावते, पचन खराब होतं, जुलाबसारखे आजार निर्माण होऊ शकतात, त्यातनं उलट्या वगैरे होऊ शकतात, असे विविध आजार त्यातनं होतात. थोडा अशक्तपणा येतो, हातपाय वगैरे दुखायला लागतात, असे विविध आजार त्यातनं निर्माण होऊ शकतात. अर्थात हे जे काही सर्व आहे हे सगळे त्या गारव्यामुळे जो पाऊस जो पडतो पावसाळ्यातल्या गारव्यामुळं किंवा भिजल्यामुळं याच्यामुळे झालेला शरीरावर होणारा तो त्याचा दुष्परिणाम असतो. आणि ज्यावेळेस आता परत ते पाऊस संपून परत ऊन पडायला लागलं, म्हणजे पावसाळ्यामध्ये जो शरीरामध्ये गारवा तयार झाला होता तो उन्हाच्या उष्णतेने परत तो वितळून त्यातनं परत सर्दीसारखे आजार निर्माण होऊ शकतात, असं पण होतं. तसं बर्फ असतं, तर आपण काय करतो, पाणी फ्रीझरमध्ये ठेवतो, त्याचा बर्फ तयार होतो. तेच बर्फ आपण बाहेर ठेवतो, त्याचं परत पाणी तयार व्हायला लागतं, म्हणजे ते व्हायला लागतं. हीच प्रक्रिया टेम्परेचर डिफरन्समुळे शरीरामध्ये होत असते. गारठ्यामुळे शरीरातला कफ सुकून त्यातनं घट्ट होतो तो त्यातनं, आणि तो ज्यावेळेस त्याला परत ऊन मिळायला लागतं त्यावेळेस तो कफ पातळून त्यातनं सर्दी वगैरे विविध आजार उत्पन्न होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्यावेळेस पाऊस पडतो, पाऊस पडताना काय होतं की जो पाण्याचे थेंब जे सृष्टीवरती ढगामधून खाली पृथ्वीवर येत असतात, त्यावेळेस येताना ते वातावरणामधले विविध मळ, धुळीचे कण, काही काही प्राण्यांच्या विष्ठा, कोष्टी वगैरे इतर प्राणी, मेलेली प्राणी वगैरे असतात, ते हे सगळं घेऊन ते सगळं दूषित पाणी सुरुवातीला असतं पावसाळ्याच्या सुरुवातीच्या पार्टमध्ये, ते सगळं याच्यामध्ये म्हणजे ओढ्या नाल्याने सगळ्यांनी वाहत नदीमध्ये जातं आणि तिथून शेवटी समुद्राला जातं. पण आपण पाणी पितो कुठलं, प्रामुख्याने नदीचं पाणी फिल्टर करून आपण सगळेजण पित असतो. तर या नदीच्या पाण्यामध्ये दूषित घटक सगळे मिक्स झाल्यामुळं आपलं प्यायचं पाणी देखील दूषित होतं. भले आपल्या घरामध्ये RO असेल, वेगवेगळे मशीन्स असतील पाणी शुद्धीकरण करणारे, गव्हर्नमेंटचे मोठमोठे प्रोजेक्ट पाणी शुद्ध करणारे असतात. त्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, पाण्यामधले जे हार्ड पार्टिकल जे असतात, धुळीचे कण वगैरे जे असतात, ते त्यातनं नक्कीच बाहेर पडतात, त्यातनं पाणी स्वच्छ होतं. परंतु पावसाळ्याचा जो कालावधी असतो तो आयुर्वेदानुसार अग्निमंदाचा कालावधी सांगितलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपली भूक मंदावलेली असते आणि ह्या काळामध्ये जेवढं आपण हलकं घेऊ तेवढं ते आपल्याला शरीराला आरोग्यासाठी उपयुक्त ठरतं. आणि पाणी हे निसर्ग थंड असल्यामुळे थोडं पचायला जड पडतं. म्हणून आयुर्वेदशास्त्र काय सांगतं की जे पाणी आपण पावसाळ्यामध्ये पिलं पाहिजे ते उकळून गार केलेलं पाणी, ज्याला श्रुत शीत जल असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे, अशा पद्धतीचं पाणी पिणं आवश्यक आहे. आता श्रुत शीत जल म्हणजे काय, समजा 2 लिटर पाणी आहे ते उकळून अर्धा लिटर 1 लिटर उरवणं, निम्म आटवणं, याला निम्म आटवण्याच्या प्रक्रियेला श्रुत शीत जल असं म्हटलं जातं. ते पाणी पचायला हलकं आणि ते आरोग्यासाठी चांगलं असतं. म्हणजे कुठल्याही आजारातनं माणूस उठलेला असेल किंवा कुठल्या आजारामध्ये माणूस असेल, जो आजारी व्यक्ती जरी असेल त्याने देखील ह्या पद्धतीचं पाणी जर पिलं तर त्याच्या ज्या आरोग्याला त्यातनं बाधा होत नाही किंवा त्याला आरोग्यासाठी ते उपयुक्त ठरतं. अर्थात पाणी पिण्याचे देखील नियम आहेत. जेवढी तहान आहे तेवढंच पाणी पिवं, जेव्हा तहान लागेल तेव्हाच पाणी पिवं. अतिरिक्त पाणी जर आपण पिलं त्यातनं आपल्याला विविध पचनाचे आजार उद्भवण्याची पण धोका असतो. त्याच्यामुळे जेव्हा तहान लागेल, जेवढी तहान आहे तेवढंच पाणी पिवं, हा साधा नियम आयुर्वेदाचा आपण सगळ्यांनी जर पाळला, पचन देखील त्यातनं चांगलं राहायला मदत होते. त्याचप्रमाणे हे जे पाणी असतं, पाणी शुद्धीकरणाच्या काही पुराण जुन्या प्रक्रिया देखील असतात. जसं आता पूर्वीच्या काळी तुरटी पाण्यामध्ये फिरवायची, त्यांनी पाणी स्वच्छ व्हायचं. निवळी नावाचे एक बी असतं, निवळीचे बी जरी आपण पाण्यामध्ये जर फिरवलं त्याने देखील आपलं पाण्यातले मळ जे जास्त सगळे धुळीचे कण वगैरे असतात सगळे बाजूला पडून पाणी स्वच्छ व्हायला त्यांनी चांगल्या पद्धतीने मदत होत असते. त्याचप्रमाणे पाणी जर पचन आणखी हलकं करायचं असेल आणि विविध पचन विकाराच्या पचनाची साठी जर उपयुक्त ते आपल्याला करायचं असेल तर त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये सिद्ध जल प्यायला सांगितलेले आहे. म्हणजे काय, आपलं जे प्यायचं पाणी आहे त्याच्यामध्ये थोडंसं सुंठ पावडर टाकली, थोडंसं पुदिना टाकला किंवा थोडंसं आपण हे टाकलं त्याच्यामध्ये मिरपूड वगैरे थोडीशी जर टाकली तर ते पाणी पचायला हलकं होतं आणि त्यातनं आपल्याला पचन संस्थेला ते विविध जे आहे ते थोडंसं पचनासाठी जरा मदत पण थोड्या प्रमाणात ते करत असतं. अशा प्रमाणे आपण त्या पाण्यामध्ये सिद्ध जल करून जर पिलं तर देखील आपल्याला पचन संस्था चांगली ठेवायला नक्कीच चांगल्या पद्धतीने फायदा होतो त्याचा. आणि हे जे काही आता पावसाळ्यातले आपण बघतो त्यामुळे दमट हवा असते, त्याच्यामुळे काय होतं की आपले कपडे थोडे लवकर सुकत नाही, कपडे वाळत नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यातून विविध अंगाला समजा खाज येणं, फंगल इन्फेक्शन वगैरे होणं, असे देखील त्यातनं धोके निर्माण होऊ शकतात आपल्या प्रकृतीच्या बाबतीमध्ये. अशा वेळेस आयुर्वेदशास्त्र काय सांगतं की कपड्यांचं तुम्ही धुपन करा. आपले जे कपडे असतात ना, धुवून एकदा वाळून झाले ना की त्याला औषधे, समजा वेखंड आहे, वेखंडाचा जर धूर जर आपण कपड्यांना जर दिला त्याच्यामध्ये असलेले सूक्ष्म जंतू, बॅक्टेरिया असतात ते सगळे मरतात त्यातनं आणि कपडे पण आपले देखील आरोग्याला उपयुक्त होतील अशा पद्धतीने आपले ते कपडे आपल्याला वापरायला मिळतात, असा त्याचा फायदा होतो.
वेखंडाचा धूर जर साधा आपण कपड्यांना दिला तो देखील आपल्याला याच्यामध्ये उपयुक्त होतो कपड्यांच्या बाबतीमध्ये. त्याचप्रमाणे <clears throat> आपल्या आहारामध्ये जे आहे, आहारामध्ये थोडासा या काळामध्ये थोडा मसाल्यांचा वापर केला पाहिजे. गरम मसाले वगैरे जे असतात, आता ज्यांना पित्ताचे उष्णतेचे आजार असतील त्यांनी वैद्याच्या सल्ल्यानं वगैरे ते याचा वापर करावा. परंतु इन जनरल सर्वसामान्य सगळ्यांसाठी जे आहे तर हे मसाल्यांचा वापर जर आपण आहारामध्ये जर केला, थोडे गरम मसाले, काळे मसाले, आलं, मिरपूड, लसूण, हिंग हे जे मसाल्यातल्या गोष्टी असतात स्वयंपाकातल्या, याचा वापर जर थोडा भाज्यांमध्ये थोडा गृहिणीने जर वाढवला तर त्या आपल्याला आपला अग्नी चांगले ठेवायला त्यांनी मदत होते. अग्नी म्हणजे काय, आपली ही जे काय जठर अग्नी आहे किंवा आपली जी भूक जी आहे ती भूक त्यांनी चांगली राहण्यासाठी चांगल्या निश्चितच चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि आयुर्वेद शास्त्र काय सांगतं, रोग हा सर्वव्यापी मंदाग्नी, म्हणजे अग्निमंद ज्यावेळेस होतं, भूक ज्यावेळेस मंदावते त्यावेळेस ते सगळं आजारांचं निमंत्रण त्यातनं ते आपण देत असतो त्याला, किंवा भूक मंदावल्यामुळे सगळे आजार अनेक रोग निर्माण होऊ शकतात. आणि त्यासाठी आपला अग्नी जर चांगला असेल तर आपण विविध रोग आपण होणार आहे ते निश्चितच टाळू शकतो. त्यासाठी अग्नीचं संरक्षण करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी आहारामध्ये जर आपण ह्या मसाल्यांचा जर वापर केला, थोडी वृक्ष धान्य जे असतं जसं बाजरी वगैरे असेल, याचं जर आपण एक सेवन जर केलं त्यातनं आपल्याला पचन देखील चांगलं राहिलं त्यांना निश्चितच चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि हा जो ऋतू आहे हा आयुर्वेदानुसार वात प्रकोपाचा पिरियड असतो, म्हणजे शरीरामध्ये वात वाढण्याचा हा कालावधी असतो. आता वात वाढणं म्हणजे काय, लोकांना काय वाटतं की पोटात गॅसेस झाले, ढेकर आला म्हणजे वात बाहेर पडला, असं नाहीये. एवढा छोटा अर्थ आयुर्वेदाचा नक्कीच नाहीये. तर वात म्हणजे काय, एक अशी यंत्रणा शरीरातली असते, सूक्ष्म यंत्रणा असते जी पूर्ण शरीराला आपल्या नियंत्रण ठेवत असते. आपली प्रत्येक हालचाल, प्रत्येक क्रिया हे वातावर अवलंबून असते. त्याच्यामुळे शरीरातला वात जर चांगला असेल आपला उत्साह उल्हास चांगला असतो. वात जर शरीरातला वाढला अगर कमी झाला तर आपला उत्साह उल्हास त्यातनं कमी यायला लागतो, भूक मंदावणं आणि अनेक आजार त्यातनं निर्माण होऊ शकतात. वात वाढला अगर कमी झाला तरी पण विविध आजार निर्माण होत असतात. त्याच्यामुळे वाताचं नियंत्रण आणि बॅलन्स शरीरामध्ये असणं खूप महत्वाचं आहे. हा वात प्रकोपाचा पिरियड आयुर्वेदानुसार ह्या कालामध्ये असतो. वात वाढल्यामुळे काय होतं, ज्यांना मूळतः समजा संधिवातासारखे आजार असतील, ज्यांना विविध मणक्याचे आजार असतील, विविध वाताचे आजार असतील, पचनाचे आजार असतील किंवा गॅसेस वगैरे असतील, बद्धकोष्ठता असेल, हे विविध जे काही वाताचे आजार सांगितलेले आहेत ते देखील यातनं नक्कीच ह्या काळामध्ये वाढण्याची शक्यता असते. यासाठी आपल्या आहारामध्ये थोडंसं काय असतं की मधुर आम्ल लवण रसाचा आहार आपण सेवन केला पाहिजे. मधुर म्हणजे थोडंसं गोड चवीचे पदार्थ एखादं असावं आपल्या आहारामध्ये, आम्ल म्हणजे थोडंसं आंबटपणा असलेलं एखादं गोष्ट असावी, आणि लवण म्हणजे थोडंसं मीठयुक्त अशी काही गोष्टी असतात तर थोड्या प्रमाणात आहारामध्ये वापर असावा. अर्थात अति सर्वत्र वर्जित असे आहे, त्याच्यामुळे खूप गोड खाणं, खूप आंबट खाणं, खूप खारट खाणं हे टाळावं. माफक प्रमाणामध्ये हा आपल्या आहारामध्ये असेल. हे तीन रस जे आहेत ते आपल्या शरीराला बळ देणारे किंवा ताकद देणारे आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. त्याच्यावर मधुर, आम्ल, लवण, गोड, आंबट, खारट हे तीन रसांचे पदार्थ माफक प्रमाणामध्ये जर आपण सेवन केले, यातनं जो वात वाढण्याची शक्यता असते ती तीन रस वाताचं शमन करतात किंवा वात कंट्रोलमध्ये ठेवण्यास यांनी मदत होते. त्याच्यामुळे ह्या पद्धतीचे आहार, ह्या रसांचे पदार्थ आपल्या आहारामध्ये ह्या ऋतूमध्ये नक्कीच आपण सेवन करावे. त्याचप्रमाणे आंघोळीसाठी गरम पाणी वापरावं, माफक थोडासा व्यायाम करावा, थोडासा अंगातनं घाम निघून गेला पाहिजे, त्याच्यामुळे बॉडी टेम्परेचर प्रॉपर मेंटेन राहतं आपलं सगळं. या सगळ्या गोष्टी जर आपण आपल्या जर अवलंब जर केला तर नक्कीच आपण पावसाळ्यामध्ये आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. आणि जाता जाता एक गोष्ट मला आपल्याला सांगावीशी वाटते की पावसाळ्यामध्ये जी भूक मंदावणं, सर्दी खोकला होणं, ताप येणं, हे जे काही विविध आजार व्हायची शक्यता असते, त्याचा एक छोटासा घरगुती काढा मी आपल्या सगळ्यांना सांगतो. त्याचा वापर जर आपण केला तर नक्कीच आपण हे सर्व आजार आता सांगितलेले टाळू शकतो. त्या काढ्यामध्ये प्रामुख्यानं गुळवेल, अद्रक, तुळस, हळकुंड, थोडी दालचिनी, मिरे, तुळशीचा पाला, मिळाला तर पुदिना, नाही मिळाला तर काही हरकत नाही. याचा जर आपण काढा थोडा गूळ टाकून जर सेवन जर केला, थोडा ओवा टाकून, हा काढा आपल्या पचनासाठी देखील उपयुक्त ठरतो आणि भूक वाढते आणि सर्दी खोकला तापासारखे जर काही आजार निर्माण झालेले असतील ते देखील यातनं कमी होऊन बरे व्हायला मदत होत असतात. याचा वापर आम्ही कोविडच्या काळामध्ये भरपूर केला. याच्यामुळं आमचं स्वतःचं आरोग्य तर चांगलं राहीलच कोविडच्या काळामध्ये, अगदी फ्रंटलाईनला देखील काम करून, आणि त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना मी काढा दिला त्यांचा देखील त्यातनं आरोग्य चांगलं राहण्यामध्ये नक्की त्यांना चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे. अशा पद्धतीने या छोट्या छोट्या टिप्स आपण आपल्या जर अवलंबल्या तर आपल्या ऋतू बदलामुळे होणारे विविध आजार जे आहेत ते आपण टाळू शकतो आणि जर झालेले असतील ते देखील आपल्याला त्यातनं बरे व्हायला चांगल्या पद्धतीने आपल्याला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.